इथं बघ हं, हळूच हं, इथं टू व्हीलर आहे.
ए भावना, मागे बघ.
मला नका सांगू.
तू नको. हा, घेते आता ना.
गाडी कुठे लावायची ते बघा आता.
बघीन तर तिथंच हे कर ते हे ना हा.
इथं लावली, इथं लावली.
हा.
काकांच्या दवाखान्यात मला कोणी विचारलं होतं मगाशी दवाखान्यात. अरे देवा, टू व्हीलर इथं ती जर नसती ना.
तिथं लाव की कुठं.
त्याचं पुढं, टू व्हीलरचं पुढं.
सुपर मार्केट आहे.
पायरी आहे.
उतराचा लाल आहे.
थांबा थांबा.
मला आहे ना फक्त डायरेक्शन सांगा बरं खाली उतरून.
थांबा.
म्हणजे धडक का होते कुठं?
दुकानात म्हणलं की मग तसंच होतं. चलो.
डबल डबल एंट्री कशी केली असं होईल. मी ह्यांना आणायला गेले.
आता परत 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 जायचं कोण आलं तर.
आता कोणाला आणायला जात आहे का?
नाही नाही, परत परत जायचं.
शैला काय चेंज करते का?
नाही रे. त्या म्हटलं तुम्ही सगळं करा आता, आम्ही चालले.
सांगा.
सिरियसलीच नाही
दर आता.
हो.
काय करायचं, सरळ जायचं का?
मला.
आडवा करा, आडवा करा ना.
ए, मी आले का?
सविता, आडवाच करायचं.
आडवा
ठीक आहे.
हे करायला आता परत आडवा उभा केलाय का तुम्ही?
मग ते सगळं आता दुपारचं झालं. एक पंगत उठवली, म्हणजे एकच सवासणी सांगितलं होते मी आणि आपली दुकानातली हे ते झाले. मग आपलं केलं.
शिरा बोलत होती काय?
सासूबाईंसाठी.
सासूबाईंसाठी शिरा.
बरे नव्हते त्यांना.
एवढे छान ना.
हा हा, खूप बारीक नाही का? हा, थोडंसं राहू दे.
तुम्ही बघितलंच नाही का?
मीडियम राहू दे.
आव,
हा, बस बस बस.
एक चांगलं बघितलेला रील आपण हे करू ना.
बरोबर आहे बाळा.
तुमचं मोबाईल दाखवा.
या चहा प्यायला. कॉफी.
कॉफी आहे का? बरोबर.
मस्त, खूप भारी वाटतं.
नाही नाही, इथेच आहे सासवड.
साखर कमी असेल तुम्हाला, है ना? घेऊन या, घेऊन या.
सासवडमध्ये बाबू.
अगं, मला वाटलं
ठीक आहे, नाही, ते काकू इथे राहतात.
चला घ्या ना group photo.
माझं नको बघू.
चला, कोणती ऍक्शन पाहिजे यांनी?
आपण आवाज ना फक्त दाखवतो.
बटाट्याची भाजी आहे कढईत.
पुरून जाईल.
आमटी आहे.
आवाज नंतर रेकॉर्ड करायचा.
ओके.
थोडं वाटतोय. अजून लागल ना?
बस होईल भजे.
त्यांना सुट्टे सुट्टे करायचे.
हा.
लय सुट्टे टाकायचे.
हा, आणि हे कसं आमटीचा स्वयंपाक आहे ना, त्यामुळे भजी जास्त, बाकीचं नाही.
गोल भजी चांगली लागतात.
म्हणताय ना, मला पण तशीच आवडते ते.
थोडंसं मीठ वगैरे मिक्स करा.
पण ते काय होतं की नुसती भजी खायला छान वाटतं.
आहे की हा.
स्पेशल प्रतीक्षा पुरणपोळी.
होता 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 पहिल्यापासून.
सोफा दुसरा होता हा.
नाही, चेंज केला होता जागा ना.
वहिनी करणार आहे आमच्या किचन किंग पुरणपोळी.
गौऱ्याला.
हा, गौराईला.
तेव्हा तोच होता ना सोफा?
हाच होता.
ते नाही, स्टाईलच्या फरशीचं म्हणताय.
फरशी चेंज केली.
इकडे बघा. अरे
हाय, आजची किती आहे?
तेच म्हणतोय की मग ह्या म्हणतायत ना.
मला असं वाटलं एकदम नवीन.
घर बनवलं ते.
हाय.
पण ते होते ना.
सोपी आहे.
हा. आणि नाही, छोटीशीच पोळ्या, म्हणजे एवढ्या होत्या.
तुम्ही खूप म्हणजे आम्ही
तुम्ही लय नाजूक लोक आहेत, आम्ही नाही.
एकच पोळी खाल्ली ना भावना, भावना, एकच पोळी खाल्ली, काम झालं.
मला हे व्हाय ना बाबा, लाटणं जमाना, कारण लाट नाही ना असं.
एक स्पून द्या मला, चमचा.
हे हातानेच
लाटणं असं
मग आहे ना, हा डबा बाजूला ठेवून इथं भाजायला बसा.
पापडाचं नाही, माझ्याकडे असंच आहे, पण माझ्या इथं शेप असा वेगळा आहे.
मोबाईल धुवून आलाय. असा चमचा पाहिजे होता ना. नाही, नको म्हणजे नाही, नाही.
पेपर घे ना.
3 वाजता उठले.
ऐक की, पेपर आहे का म्हणजे खाली पसारा नाही.
ऐक ना, शैली, थोडी थोडी तुला पाठवून आहे ना.
तुमचं
हे काय आहे?
मला तर होणारच नाही.
ते लागणार आहे ना.
लागणार आहे, पण आता एक मी घालायला काढते.
ते द्या बरं.
तेलाचं आहे का तिथे? ते नको घेऊ, म्हणजे ते मला माहित नाही. वाटीतलं आता हे जे हा, दुपारचं म्हणजे हे केलेलं ग, भजी तळलेलं.
हे का?
ए, तवा तापला का?
एक मिनिट. काय थांबा, तापतोय.
खाली पण एक हे द्यायला लागेल ना.
आणि ऐक ना.
डबा साईडला ठेवता का म्हणजे?
तवा मोठ्या कढईवर आहे का?
मी म्हणलं कुणाला नाही लाटता आली तरी ह्या दोघी नाही येणार एवढं.
मला एवढ्या जमत पुरणाच्या पोळ्या.
नाही, छान होते की तुमच्या खाल्ले की
जरा एवढे नाही, मला नाही आवडत.
का? ज्याच्या त्याच्या
असं नाही आवडत अहो ज्याला त्याला म्हणा.
मी फार
नाही लागतं ना, मध्ये फुटतं तो पोळ्या.
त्यावेळेस आहे ना, दोन तवे होते, एक जण भाजत होती, दोन तव्यावरती मी एकटी लाटत होती.
अरे बापरे.
तरी पण त्यांच्या माझी शिल्लक राहायची लाटून, एवढं स्पीड होतं मला काय. आता प्रॅक्टिस.
मला पहिला
स्टार्टिंगपासून.
तुम्ही ह्याच्यात काढा.
त्याला हे काय फडका वगैरे नाही का?
तरी
पुरणपोळी हात काढू दे.
त्रिकोण करायचा.
हा, बरोबर आहे.
पोळीचा.
असं करायचं असतो.
हा, चार घड्या घालून हे करायचं.
हा, ते ते नाही तर मोठं काहीतरी दे असं म्हणते मी तुला.
माझ्या.
काहीतरी मी ठेवलं त्याच्यात.
आणि आता ते स्प्रेड
तळलेलं आहे ना ते. अरे पेपर
नाही.
एवढ्यात.
हा.
मी ह्याला पण नाही, ते पण नाही, आता हे अंकाला पण नाही पेपर रोल.
Paper roll हा, इथं ते नाही का त्या शेजारी भेटतं अगं.
जाड आली का?
आपण ते कुठलं ग हे?
तेच ना, चपलीचं दुकान आहे त्याला तिथनं आणले हे.
हा. आणि त्यांच्या तिथं पण आहे.
प्रीमिक्स तयार करायचे ना.
हा.
तुम्हाला का?
नाही नाही, कुणाला पाहिजे का? मी चकलीचं पीठ केलं ना दिवाळीत.
हो.
हा.
हो, मी घेतलं, छान झालं थालपीठ.
घेतलं ना सगळ्यांनी.
चकलीचं थालपीठाचं लिहिलं तुम्ही.
थालपीठचं पण घेतलं आणि चकलीचं पण घेतलं मी.
चकली.
चकलीचं नाही मला कळलं.
चकलीची भाजणी.
तुमच्या प्रमाणे माझं प्रमाण सेमच आहे.
हा हा
मी पाहिलं ना, मी पाहिलं ना, माझं पण तेच प्रमाण आहे.
ऐका ना ताई, थालीपीठची भाजणी पाहिजे होती उद्या, मिळेल का?
हा हा मग तशीच ना. मिळेल की. किती पाहिजे?
1 किलोच पाहिजे होती. आमच्या बिल्डिंग मध्ये मी एक जणीला म्हटलं ना, ती म्हणली मला 1 किलो द्या.
खरंच आपल्या मीटिंग मध्ये पहिल्यांदा झाली ना पुरणपोळी?
हा.
मला करायची होती ना, मला करायची होती, त्यांनी केली.
कॉपी केली त्या ऐका त्या भिशीला.
त्यांनी ऐकलंच नाही, ऐकलंच नाही.
कॉपी केली.
आम्ही दुसरं काहीतरी करू.
सांगायचं नाही आता.
झालं ना पण.
झालं की दोन्ही झाल्या तुमच्या.
दोन्ही झाले.
मी आणि वैष्णवी आम्ही दोघी राहिलो होतो.
पुढच्या वर्षी.
काय? ह्यावेळेस तर कोणच नव्हतं.
पुढच्या वर्षी. मी होते.
ए, मी पण होते.
आपण
मी पुढच्या दिवशी बाहेर गेली तर चालेल का?
चालेल ना.
चालेल का बाहेर?
Any time.
नाही झालं पण, हा?
त्याला काय एवढं
ए, शौर्या!
आणि नाही दिलं तरी चालेल.
तसं नाही, देते मी.
आपण एकत्र येणं महत्वाचं, एवढंच आपला उद्देश होता ना.
अहो, आम्ही आता इकडे राहायला आलोय.
होय का?
सगळं राहडा आहे.
कुठं राहिला? तुझं काय काम चालू आहे?
अजून काम नाही सुरू केलं पण.
मग तुम्ही राहायला आले?
मग इकडे फ्लॅटवर.
त्यांच्या आईच्या घरी इकडं, म्हणजे आई राहत होती ना त्या फ्लॅट मध्ये.
सगळं झालं आता, फिटिंग, लाईटी काढायचे, हे करायचं.
मग भाऊ तुम्ही सगळे एकत्रच राहता का?
नाही, भावाला बहिणीकडे पाठवून आता त्याला म्हटलं 7-8 महिने तिकडेच राहा.
हा, तिकडे नाही का? हा, बरं झालं नाही काम.
तुमच्या ह्या घरात काहीतरी असं बाहेर
तिथं काम चालू आहे त्यांचं.
काम चालू अजून झालेलं नाहीये, पण होऊ शकतं कधी पण. आणि इकडे एवढा राहाडा, पण आईचं काम.